काही गाडी सुटलेली आपली आता बघू शकता, भर पावसामध्ये सोडले गाडी. आमची माणसं बैला भरायला लागली बघ कशी आता. हो, हे बघा काय करून ठेवले गाडीचा हाल. हे मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक ब्रँड न्यू व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग होणार आहे आपला शर्यत व्लॉग. तर आपण घेऊन गेलेलो आपल्या बैलांना प्रॅक्टिससाठी मुरबाडला, तर त्याच्यावर हा पूर्ण ब्लॉग आहे. आपण काय काय केलं दिवसभरात ते या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे. तर ब्लॉग स्टार्ट टू एंड नक्की बघा आणि कमेंट नक्की करा, लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला स्टार्ट करूया ब्लॉग. आधी फर्स्ट आपण नाश्ता करून घेऊया. तर नाश्त्याला आहे ओट्स, मम्मीने बनवले, मम्मी पण खाते बघा. आणि ॲपल टाकलं त्यामध्ये एक पूर्ण आणि ओट्स बनवले. आता यामध्ये हनी टाकू जरासा आणि खाऊन घेऊया. सो गाईज, आता आलोय मी बाहेर, जस्ट निघलो आम्ही. आता बैल पण भरलेले आहेत आपले टेम्पोमध्ये, 3 बैल भरलेली आहेत. तर निघू आता 5-10 मिनिटामधून इथनं. त्या ठिकाणी आपले बैल सगळे रेडी आहेत. मला दाखवतो बैल. एक सोने आहे, एक शंभू आहे, नखरे आहे आणि एक छगडा पण घेतला आहे आपण. तर 3 बैल चाललो आपण, तिघांना रेशल टाकू. तर सो गाईज निघलो आम्ही आता, गाडी काढायला लागली कारण पोरं वाढलेले आपले जरा. बघा पोरं वाट बघताय. सो निघू आता, जाऊ आपण पाडगावला आणि आपला ड्रायव्हर पण येणार आहे, त्याला पण घेऊन जाऊ. ड्रायव्हर आहे आमच्यासाठी खास उसाटण्यावर.
ते तिकडे बघ, तिकडे.
ए चले मला चल चल पटकन.
हिंदकेसरी ऋतिक ड्रायव्हर.
तर जाऊ आता, चला.
नाश्ता आणला का? समोसे आले.
नाश्ता आलेला आपला. हे वडापाव नाही आणलं का?
वडापाव बी चांगले ना.
वडापाव चांगले, समोसे पण आले आता. ते मला स्टार्ट कर, चाल. समोसे पण आले. ये रे बोला घ्यायचं
मला कसा काय लागतं, मला कसा काय लागतं जरा टेस्ट टाक मला.
तेच सांग जरा माणसानं आपल्या. गरम आहे, थंड आहे
संध्याकाळचा गरम आहे ना.
आपल्याला. ये मला मिरच्या घे, घे ना. अरे
अरे ए, ए, इकडे
न्यू बोल मला तिकडे
टॅमॅटो सॉस.
बरोबर टोमॅटो सॉस खाऊ जरा. तो काय नाश्ता करून झालेला आता डायरेक्ट जाऊ अड्ड्यामध्ये. ऊन पण लय पडलाय, वाटलं नव्हतं एवढा ऊन पडेल. आता फिट गरम होते आम्हाला. हे पण शर्ट बीट घालून आले बघा. हे विनय एकदम परफेक्ट आले. हे बाला दलिंद्र सारखा आले फक्त, अंग नाही धुली बालानी. तो आम्ही ना आता संरूप खोललेला आहे बालानी आणि आता गमछाच पडला तो बघा, आणायला गेलाय. 1 किलोमीटर मागे गमछा पडलेला तो आलाय बघा आता.
तोंडाला बांधून.
हे रे पटकेन, किती अंगाला मार असले त्याच्या. हे बघा, लाज बीज आहे का ना तुला? बाई सारखा लपून येतं तू. चल पटकेन.
दरवाजा खेचाच्या.
सो आता पहिला फेरा टाकतोय आपण आपल्या सोन्याचा आणि शंभूचा. तर या दोघांना झोपू पहिले, मग त्यांना दोघांना झोपू. तर पहिले सोन्या आणि शंभूला काढून घेऊ आता. ले चल छकडा ले चल जल्दी फटाफट.
बोल्या बैल घराला.
बैला झोपले आपण दोन्ही आता, सोन्या आणि शंभू. उजव्या पाठीमध्ये हाकलाचे, पाठीचं काम चालू आहे तरी आपण झाल्यावर राखलो आहे ना. तर आता गाडी झोपत लावली ड्रायव्हरनी बघा. सो ते झाल्यावर जाऊ आपण खाली. तो आहे आता आपला दुसरा फेरा चालू आहे. पहिला फेरा टाकला आपण. तर नखऱ्याला घेऊया आणि एक सोन्या. सोन्याचा दोन फेरे होतील आता, नखऱ्याचा पहिला. तर चला छोटू ले चल. आता सेकंड फेरा. न्यू ड्रायव्हर आहे आपला विनय ड्रायव्हर धुरकरी. चला जाऊ आता खाली.
A few moments later.
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ।
सेकंड फेरा टाकला आता, पण तो फॉल गेला, म्हणजे बाहेर गेली गाडी. तर आता तिसरा फेरा टाकू, पण जरा अर्धा घंटा आराम घेऊ मग टाकू. पावसाचं वातावरण पण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपली पब्लिक थांबली इथं. तर अर्धा घंटा अजून वाट बघू, म्हणजे त्याला आराम देऊ, मग तिसरा फेरा काढू आपण. सो काही चाललो आहे म्हणजे तिसऱ्या फेऱ्याला. आता तिसरा फेरा टाकायचा आपल्या सोन्याचा आणि शंभूचा. पण पाऊस आला एवढा जोरात, बघा एकदम जोरात पाऊस आला. तर पटापट जाऊन टाकू आपण फेरा तिसरा, नाही तर अख्खा भिजू आता. चला पटापट. सो पूर्ण आता फाटी ओली झालेली आहे, बघू शकता का पाणी साचलं इथं. आता लास्ट फेरा आपला, गाडी गेली खाली, गाडी फिरवली इथं. पाऊस लय जोरात चालू आहे. सो आता सोडते गाडी बघा. काही गाडी सुटलेली आपली आता बघू शकता, भर पावसामध्ये सोडले गाडी. चला. सो आता चाललोय आम्ही घरी. 3 फेऱ्या टाकल्या मस्त. लास्टच्या फेऱ्या जरा पाऊस पडला, हे बघा पाऊस किती पडतोय. आणि पूर्ण पॅन बिन वगैरे माखले बघा, पूर्ण माखलंय. आता चाललोय घरी, पाऊस पडतोय. बैला भरायला लागलेत गाडीमध्ये. सो निघू आता घरी. आमची माणसं बैला भरायला लागली बघ कशी आता. यो बाला आईचा दरिंद्र आया, चिखल भेटतं साला, काय मजा आहे का, चिखल भेटते तू साला. सो बैला भरायला लावले आता, पाऊस लय चालू आहे बघा.
गाईज, आम्ही थांबलेलो मुरबाडला नाश्ता करायला, पण या बालाने आमची गाडीची कशी वाट लावली बघा. दलिंद्र का माखले हो. हे बघा काय करून ठेवले गाडीचा हाल. चिक्कल फेक हो. बघा आता लपल बाहेर का का माखले बघा. हल वाट लावली गाडीची माझी अख्खी. आता थांबलो आम्ही एक ठिकाणी नाश्ता करायला. नाश्ता नाही, जेवणच करायला, म्हणजे चायनीज खाऊ. ही आमची गँग चालले बघा कशी पुढं. बघा गँग आमची कातोडी गँग पुरी येतो मा कातोडी त्यातला. जाऊ काहीतरी व्हेज, आम्ही व्हेज आहे अर्धे आणि अर्धे नॉन व्हेज आहे. तर खाऊ राईस वगैरे काय भेटलं ते खाऊ इथं आता. Veg rice. छोटू नॉन व्हेज आहे ना छोटू? तंदुरी मारेगा क्या आज? सो जस्ट घरी आलो आम्ही आता. 6 वाजले आम्हाला येता येता, कारण ट्रॉफिक पण होती खूप रस्त्याला. तर चाललो आम्ही आता एक मूवी बघायला, कांतारा 2 नवीन आला आहे, तर तो बघायला चाललो आम्ही. तर जाऊया. गाईज, चाललो आम्ही आता पिक्चर बघायला कांतारा 2. सो.
भारत माता की जय.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ, पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा। ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। लाइक ठोकी दबा के।